हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळे कामं वगैरे आवरलेत माझे, धुणं, भांडे, झाडू, फरशी, स्वयंपाक सगळंच इकडे बघू शकता, सगळं क्लीन करून ठेवलं, किचन ओटा वगैरे. तर व्हिडिओ बनवण्याचा विषय असा आहे, डेली रुटीन आपलं तेच, बाकी विशेष नवीन काहीच नाही. व्हिडिओ तसं मला वेगळ्या विषयावर बनवायचा होता, जसं की मला असं वाटत होतं मनातून की एक स्पष्टीकरणाचा व्हिडिओ द्यायला पाहिजे, पण मला नंतर असं विचार केला तेव्हा समजलं की लोकांना आपण जीव जरी काटून दिला ना तरी लोकं त्यांचंच खरं करणार आहे, त्याच्यामुळे काहीच अर्थ नाही आहे टाईम वेस्ट करून. आणि खरं सांगायचं ना, असं मनातून इच्छाच होत नाही आधीसारखं, जसं मला ब्लॉगिंग वगैरे करू वाटायचं ना, डेली रुटीन शेअर करायची, तसे व्हिडिओ बनवूच वाटत नाही. असं एकदम कसं सांगू, काही लोकं जे मला खरंच मनापासून सपोर्ट करतात ना त्यांना समजत असेल अशा सिच्युएशनमध्ये, कारण आपली चुकी नसताना आपल्याला जर चुकीचं दाखवलं जातं आहे ना, तर याला एकच कारण आहे की मागे पुढे कोणी नाही आणि आपण हिच्या मागे पुढे कोणी नाही म्हणून आपण काही करू शकतो, फक्त एवढंच. जर खरंच आज माझे आईवडील असते, कोणी बहीण भाऊ असते ना सपोर्टला, तर या लोकांची एवढी हिंमतच झाली नसती. पण असो, ते काय म्हणतात नाही का, कर्म नक्की भेटायला येतात. जेव्हा कर्म भेटायला येतील तेव्हा त्यांचे मी उत्तर नाही दिलेत, त्यांचे उत्तर कर्म नक्की देईल. तर असो, चला इकडं माझे सगळे कामं वगैरे आवरलेले आहेत. आता मला बाहेर जायचं आहे रूम बघायला, कारण आता रूम मालकाने रूम खाली करायला लावली. माझी मला एकच समजत नाही आहे, माझी काही चुकी नसतानासुद्धा का मला असं कोणता असा पाप केलं तर असं वाटतं की एवढ्या एक प्रॉब्लेममधून निघली की दुसऱ्या प्रॉब्लेममध्ये अडकते, काय ना काही नाही, म्हणजे असं काही ना काही अशी दलिंद्रीच लागली जशी काय आयुष्याला काहीतरी पनोतीसारखं. असो, माझं माझ्याकडे एवढी तरी हिंमत आहे की आहे त्या परिस्थितीला सामोरं जाणे, कारण मी जर स्वतःसाठी जगली असती ना तर मी आतापर्यंत दिसली पण नसती, पण मला माझ्या मुलासाठी जगायचं आहे हेच गोष्ट ध्यानात मनात ठेवून येईल त्या दिवसाला मी सामोरं जाते. कारण एवढा त्रास कोणीच सहन करू शकत नाही. माझ्या ठिकाणी दुसरी असती ना काहीच करायची गरज पडली नसती, केव्हाचीच गेली असती. पण मी खूप खूप सहन केलं, करते, आणि मला फक्त आता मागचे दिवस आठवत आहे, हे तर काही नाही, खूप संघर्ष केलेला आहे आयुष्यात खूप. त्या दिवसांना मी समोरे गेली तर हे दिवस तर खूप म्हणजे एकदम चिल्लर आहे. हे जे मला त्रास होतोय ना, एकदम चिल्लर त्रास आहे. तर चला, व्हिडिओ वगैरे काही बनवू वाटत नाही. एक व्हिडिओ मी इथून पुढं तुम्हाला कंटिन्यू करा तुम्ही, एक व्हिडिओ मी शेअर करणार आहे. आम्ही काल संडे होता तर मयंकला फिरायला घेऊन गेलेली होती मी, तर थोडासा तो व्हिडिओ बघा. बाकी मी रूम वगैरे बघून येते. तर हॅलो फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे संडेचा. इथून पुढे तुम्हाला संडेचा व्हिडिओ बघायला मिळणार आहे. आम्ही बाहेर आलो होतो फिरायला, तर मयंकचा आनंद बघू शकता. मयंकला फिरायला जायचं होतं त्याच्यामुळे आणलं. आणि जेव्हापासून मी शिफ्टिंग केलेली आहे तेव्हापासून मी बाहेर कुठेच नेलं नाही मयंकला, नाही तर आमचा संडे आधी ठरलेलाच असायचा. तर तुमच्या माहिती माहितीसाठी परत एकदा सांगते, जसं की आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, मयंकचं काही नुकसान होणार नाही आणि त्याचं काही नुकसान केलेलं नाही आहे मी. त्याला शाळेत टाकलेलं आहे, तो शाळेत जातो, सोमवार ते शनिवार शाळेत जातो आणि रविवारची सुट्टी असते, त्यामुळे त्याला रविवारी आज मी फिरायला घेऊन आलेली होती. तर हे आहे कात्रज तलाव आणि मी पुण्यात राहते हे जवळजवळ सगळ्यांनाच माहिती झालेलं आहे. मला सांगायचं नव्हतं कारण खूप आपल्या परक्या मानलेल्या जवळच्या दूरच्या नात्यांपासून मी धोका खाल्लेला आहे, त्यामुळे जास्त मला काही गोष्टी शेअर करायच्या नव्हत्या, पण आता जाऊ द्या, माहीतच झालेलं आहे तर. आणि कोण काय करून घेते बघू. सत्याची साथ नेहमी देव देत असतो आणि ज्याचं कोणी नसतो त्याचा देव असतो. आज ना उद्या सत्य समोर येणार आहे, त्यावेळी सगळ्यांची बोलती बंद होणार आहे. या हिशोबाने मी कोणाचंही टेन्शन घेत नाही आहे आणि माझी लाईफ मी माझ्या पद्धतीने जगत आहे. तर ठीक आहे, इथं आम्ही आलेलो होतो कात्रज तलावमध्ये आणि मयंकला ट्रेनमध्ये बसायचं होतं, त्याच्यामुळे म्हणलं चला आणि होईल तेवढं मी माझ्याकडून म माझ्या मुलाचे सगळे स्वप्न पूर्ण करण्याचे मी प्रयत्न करत आहे. चांगल्या शाळेत पण शिक्षण देते आणि सगळ्या गोष्टी एक आई म्हणून मी योग्य करत आहे. हां, अशा बायांसारखी तर नाही ना की जे को कोणाच्या तरी मागं पळून जातात आणि स्वतःचे मुलंही सोडून जातात, असं तर काही केलेलं नाही ना मी. माझा मुलगा माझ्यासाठी सगळं काही आहे. तर इथं किरण पण होते सोबत आणि किरणसोबत आम्ही बाहेर आलेलो होतो संडेचं.
हॅलो ऑल फ्रेंड्स, आम्ही आलोय ट्रेनमध्ये फिरायला चाललो आम्ही आता. आमची ट्रेन कोणत्या गावाला जाणार आहे काय माहिती. मयंकला लय ट्रेनमध्ये ट्रेनमध्ये बसायचं होतं.
नागपूरला.
नागपूरला चालला? कोण आहे नागपूरला?
ही गाडी चालली.
ही गाडी चालली, ही ट्रेन आहे. आता आम्ही चाललेलो आहे नागपूरला. मयंक म्हणे मला, आम्ही फिरायला आलो होतो, मयंक म्हणे मला फिरव, मला गाडी गाडीमध्ये बसायचं. काय कोणती साखळी बांधायची? असं पण असतं का? बसा, बांधता येते का तुला? बांध बांध. धन्यवाद.
पळता पळताना का आपण
द्या तिकीट द्या आमची. हा दिली का तिकीट? द्या तिकीट.
तर इथं आम्हाला किरणने तिकीट काढून दिलेली होती ट्रेनची आणि आम्ही मग परत दुसऱ्या ठिकाणी जाऊन बसलो ट्रेनमध्ये, जागा नव्हती तर. तर विषय असा आहे बघा, ज्या लोकांनी काही आम्ही हिचंच खरं रूप समोर आणतो ना, अमकं करतो आणि तमकं करतो, तर काही विशेष तीर मारलेला नाही आहे. जो व्यक्ती ऑलरेडी माझ्यासोबत होता, याच्या अगोदर पण तुम्ही त्याला बघितलेलं आहे, हजारो व्हिडिओ आहेत त्याच्यासोबत माझे, त्याच व्यक्तीला मी माझ्या आयुष्यात परत आणलं. तर मी काय चुकी केली? हां, या बायांसारखी तर नाही ना की स्वतःचे लेकरं टाकून पळून जातात आणि स्वतःला सखी सावित्री सांगतात, असं तर काही केलेलं नाही मी.
तर आम्ही इथं कात्रज तलावला आलो होतो, त्यावेळेस मयंकला ट्रेनमध्ये पण फिरवलं आणि होईल तेवढं मयंकसाठी किरण खूप काही करतोय माझ्या नजरेत तरी, कारण आजपर्यंत जेवढ्याही लोकांनी मला लग्नाला मागणी घातलेली आहे प्रत्येकाने हेच बोललं की तुझ्या मुलाला सोडता आम्ही तुला चांगलं आयुष्य देऊ. आणि जगामध्ये कोणतीही आई असू दे आपल्या मुलाला सोडूच शकत नाही. एक जनावराला सुद्धा आपलं जीव कळतोय, आपण तर मनुष्य आहे, बरोबर ना. तर मी माझ्या मुलाला कोणासाठीही सोडायला तयार नव्हती कधीच. आणि आजपर्यंत मला लग्नाला मागण्या जे ज्या ज्या लोकांनी घातल्या सगळ्यांनी मुलाला सोडायला लावले. आणि एकच असा व्यक्ती होता माझ्या आयुष्यात जो बोलला की एकतर तू मला सोड चालेल पण तुझ्या मुलाला कधी सोडू नको, कारण तू तुझ्या मुलाशिवाय राहू शकत नाही, जगू शकत नाही, हे मला माहिती. त्यामुळे होईल तेवढं मी तर एकच सांगणार तुम्हाला की आत्तापर्यंत मला आलेला अनुभव जो माझ्या मुलासाठी सख्या बापाने केलेला नाही आहे ना, त्याच्या पलीकडे जाऊन किरणने ख भरपूर काही केलेलं आहे माझ्या मुलासाठी. एवढं केलेलं आहे ना की कोणीच कोणाच्या मुलासाठी एवढं करत नाही. ठीक आहे, तर इथं आम्ही मस्तपैकी एन्जॉय करत होतो. आणि मग सध्या आठ ते दहा दिवस झाले एवढं टेन्शन टेन्शन टेन्शन, डोक्याला ताण, कोण काय म्हणते कोण काय म्हणते. पण एकच ठरवलं, म्हणलं यांना वेळेवर योग्य त्या वेळेवर स्पष्टीकरणाचा व्हिडिओ देऊच, त्यामुळे यांचं टेन्शन घेण्याची काही गरज नाही आहे. आणि हे डॉलरसाठी भुकणारे कुत्रे आहेत, भुकून भुकून किती दिवस भुकणार आहेत. तर इथं विठ्ठलाची मूर्ती पण आहे कात्रज तलावला, ही पण तुम्ही माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलेली. ते म्हणतात ना कोणाच्या पाठीत लात द्यावं पण पोटात नाही, पण ज्या लोकांनी माझ्या पोटावर लात दिलेली आहे आणि माझ्या मुलाचा तोंडचा घास हिसकलेला आहे ना, त्या लोकांचा सत्यानाश लवकरच होणार आहे आणि ते देव करणारच आहे, ते बघतच राहा. आता तर माझे वाईट दिवस आहेत म्हणून मी शांत आहे, पण जसे कर्म फिरतील ना त्यावेळेस तुम्हाला कळणारच आहे की कसं तुम्ही चुकीच्या लोकांची साथ देऊन कसं चुकीच्या गोष्टी पसरवल्या आहेत आणि तुम्ही कोणाचं कसं कशा पद्धतीने मन दुखवलं आणि त्याचा काय परिणाम होणार आहे हे तुम्हाला लवकरच कळणार आहे. तर आणि जे लोक बोलत आहेत ना कमेंट बॉक्स ऑन कर, तर माझे व्हिडिओ, माझा प्रश्न, माझा चॅनल, मी कमेंट बॉक्स ऑफ ठेवीन किंवा ऑन ठेवील तो माझा प्रश्न आहे, त्यात मला ज्ञान द्यायची गरज नाही. ठीक आहे, तुम्ही लोक तुमचे कमेंट बॉक्स ऑन ठेवा आणि लोकांच्या शिव्या खा, कारण तुम्ही लोक आहे निर्लज्ज, एकदम बेश्रम, नीच पद्धतीचे, कोणाच्या शिव्या खाणार, कोणा कोणी वाईट बोललं तरी ते पचवून घेणार, कारण तुम्हा लोकांना डॉलरची हाव पडलेली आहे, तसे आम्ही नाही. त्याच्यानंतर मस्तपैकी एन्जॉय केला आम्ही, इकडं कॉफी वगैरे घेतली, मस्त मयंकला डोसा खायचा होता, डोसा आवडतो मयंकला, तर डोसा वगैरे ऑर्डर केला. त्यानंतर वडा ब्रेड पकोडा वगैरे खाल्ला आम्ही. अशा पद्धतीने आमचा संडे एन्जॉय झालेला आहे आणि खूप उशिरा तुम्हाला हा व्हिडिओ बघायला मिळणार आहे. तर असो, आणि किरणने पण मला एक सांगितलेलं आहे की कोणाच्याही राड्यात पडू नको, आपलं आपलं.
हॅलो फ्रेंड्स, आलो आम्ही घरी. मग कसा एन्जॉय केला?
ई मस्त कॉफी, अजून डोसा, अजून ब्रेड पकोडा, अजून खेळलो, अजून ट्रेन मध्ये बसलो.
हम्म. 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 एन्जॉय झाला का? हम्म?
हा.
फुल मज्जा आली?
हा.
आता उद्या शाळेत जाशील ना?
मम्मी, पुढच्या मला ना पुढच्या रविवारी ना नाही मग प्राणी संग्रहालयाला, नाही तर त्याच्या पुढचे.
हम्म. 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 बघू. तर चला, आम्ही आता आलेलो आहे घरी. फुल एन्जॉय केला. मयंकला सुट्टी होती आणि मयंक म्हणला मला फिरायला जायचंय, मग आम्ही फिरायला गेलो.
तेच पहिले पहिले इस्कॉनला जायचं, मी म्हटलं प्राणी संग्रहालय, नंतर आपलं कात्रज तलावला गेलो.
हम्म. तर कधीतरी फिरायला पाहिजे. लोकांचा ताण घेऊन डोक्याला स्वतःला त्रास करून घेऊन काही अर्थ नाही, बरोबर ना? जा खेळ, चेंज कर आता. चल, आता आम्ही हा व्हिडिओ इथं थांबवतो.